नमस्कार, खूप खूप स्वागत तुमचं आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती. आणि पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तुमचं स्वागत आहे आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती निमित्त मी व्हिडिओ वगैरे काढले छोटे छोटे आणि हा मोठा काढावा म्हटलं. हे बघा, आम्ही पण माळीच आहोत आणि सावित्रीबाई फुले पण <laughs> अशाच होत्या, पण त्यांच्यामुळे पूर्ण जग साक्षर झालं, पूर्ण महाराष्ट्र भारत सगळा साक्षर झाला, कारण त्या सर्वांच्याच झाल्या. त्यांच्यामुळं एवढं मुली वगैरे शिकल्या, सरकारी हुद्द्यावरती गेल्या, कोणी कोणी तर आपापला बिझनेस स्टार्ट केला, कोणी कोणी काय काय शिकलं. पण पहिले मुलांना मुली म्हणजे ज्या मुली होत्या त्यांना काय शिकायला भेटलं नाही, काय नाही. त्यावेळेस त्यांनीही जर शाळा उभी केली नसती, त्यांना जर शिकवलं नसतं तर आज आपण पण काही शिकलो नसतो आणि आज मी बोलते ना, मी पण इथं बोलले नसते. त्याच्यामुळं त्यांच्या जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करते आणि आपला व्हिडिओ सुरू करते. तर सावित्रीबाई फुलेंचा जन्म नायगाव येथे झाला होता. तर नायगाव येथे खूप छान हे असते, आज जयंतीचं खूप मोठं समारंभ असतो. तिथं छगन भुजबळ पण येतात आणि खूप छान प्रकारे तिथं सजावट वगैरे केलेली असते. आमच्या नंदुबाई तिकडंच आहेत, तर तिकडं छान छान आज चाललं असेल. आम्हाला काय नाही जायला भेटलं, आम्हाला इकडं दिवस असाच गेला पोरांना शाळेत घालवण्यात आणण्यात घरच्या कामात. आणि आता हे चाललंय आमचं बुरकुंड भरायचं आणि तिकडे टाकायचं आहे आम्हाला. उद्या मका भरडायची. हे बघा आपल्या इकडं बिझनेस पडलाय तसाच, ते उद्या भरायचं आणि भरडायचं आहे आणि मग आपलं घालवून टाकायचं. आता कमेंट आले ते काय काय जणांचा दर चांगला आहे घालवून टाका म्हणून, त्याच्यामुळं घालवायचं आहे. आता काय पावसा पाण्याचं काय हे नाही, पण तरी पण म्हटलं आपलं जागा तर मोकळी होईन. हे सगळं कडणी खूप दिवस झाले इथं पडले, त्याच्यामुळं म्हणलं ते काढून टाकावं. एकदा भरडून झालं म्हणजे बाकीच्या कामाला मोकळं झालं मग ना, बाकीचे पण रानातले कामं असतात भरपूर. आता आमचा लसूण खुरपायचा, कांदा खुरपायचा. कांद्यावर आपण काय औषध मारलं होतं पण ते काय हे झालं नाही, गवत जळलं नाही. गेल्या वर्षी सगळी गवत जळली होती पण ह्या वेळेस जळलंच नाही, चिकटा जळला नाही, परत ते काय वात्या काँग्रेस जळला नाही. ते कशामुळं माहिती आहे का, गेल्या वेळेस कांद्यात गवतच एवढं जास्त नव्हतं आणि ह्या वेळेस गवत जास्त उगवलं आहे, त्याच्यामुळं काय ते जळलंच नाही. मी त्या दिवशी गेले होते पण आमचं कांदा एवढं काय मोठं दिसत नाही. मी तुम्हाला दाखवलं आणि दुसरा डोस दिला त्यावेळेस केवढं कांदा होतं ते, पण काय एवढं दिसत नव्हतं मोठं. आता जेव्हा व्यवस्थित दिसतं ना का नाही हिरवं हिरवं गार असं, तेव्हा मी जाणार आहे कांद्याकडं. आणि मग खुरापताना वगैरे तर काढूनच व्हिडिओ, तर त्यातलं गवत काढावंच लागणार आहे कारण लय गवत आहे, बायका घ्याव्या लागते ना. एकतर बायकांना <laughs> पगार खूप वाढला आहे आमच्या इकडं, गडांना पण नाही एवढा पगार तेवढा बायकांना वाढला आहे. तर बघू आता कसं काय होतं आहे, किती घेतात काय, आणि मग बायका लावून आम्ही काढणार आहे. तुमचं काय चाललं आहे काय नाही, सावित्रीबाई जयंती कुठं कुठं साजरी केली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या मुलींची पण शाळेत होती बरं का. इकडं बघा कसा भात खायचा चाललाय, हे अंगणवाडीत असल्यामुळे ह्यांचं नव्हतं, मोठ्या शाळेत होती. आता हिला लावायची पहिलीत, मग पहिलीत गेल्यानंतर तेव्हापासून मग हिचं होते ना कार्यक्रम सगळं चालू, मग हे घाला ते घाला. पण मी आज लावलं होतं आडवं कुंकू जरा आणि साडी वगैरे घालून रील्स पण बनवल्या. पण आता हे काम करायचं होतं, त्याच्यामुळं आपला पोशाख चेंज करावं म्हणलं आणि पटकीनं हे भरून तिकडं टाकावं, परत संध्याकाळचं बघायला लागलं आहे का नाही, त्याच्यामुळं आली. इकडं माझी लाडू पण आली या. इकडं आत्याबाई बसले ते. आप्पा गेलं गव्हाला औषध मारायला. चिकटा मावा खूप पडलाय, तुमच्या इकडं पडलाय का न सांगा बरं कमेंटमध्ये, कोणती कोणती औषधं मारताय काय. हो ते गेलाय की मराठी शाळेत. आणि मग आप्पा गेले त्या चिकट्याला मावाला औषध माराय. काय काय जणांच्या गव्हावर नाही पडला, पण आमच्या गव्हावर पडलाय. तांबोरा पण पडतोय ना त्या चिकट्याने, तर ती चाललंय औषध मारायचं. तर 50 पंप लागतील म्हणलं आप्पा सगळं औषध मारायला, कांदा गहू सगळं. तर आता चाललेत मारायचं त्यांचं, तर काय माहीत कधी होते. मोठ्या पंपाने मारल्या उरकल, पण आता काय माहिती कसं मारायचं आहे काय. आम्ही आता तिकडे ढीग लावलाय ना, तिथं शिपण बुरकुंड नेऊन टाकणार आहे. काय आपल्याला पाणी तापवायला लागतं इकडं शहरी भागात, काय ती विकत घेते ती 50 रुपयाला 60 रुपयाला ठीक. पण हक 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 व्हिडिओ बाकी हक हक बाकी रडायचं नाही, स्माईल करायची स्माईल. हां मी म्हणा तुकलू झालो या, आमचा ही तुकलू झाला या बाबू माझा, माझी सावित्री टकली झाली या. <laughs> हाय का नाही ग टकला? चाललंय आमचं बघा, पोरं सोरं चिली पिली सगळी कामं बिमं सगळी सगळं सगळं संगत चाललंय. तर चला बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला लाईक करायला विसरू नका. बाय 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 करा पोरांनो, बाय बाय करा.
Bye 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 bye.